आज आपण बघणार आहोत शिमला मिरचीची सुकी भाजी. तर टिफिनचा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, नुकत्याच शाळा चालू झालेल्या आहे आणि नेमकं टिफिनला काय द्यावं हा बऱ्याच जणांचा खूप मोठा प्रश्न असतो, कारण सारखं सारखं टिफिनला सु पातळ भाजी व्यवस्थित नेता येत नाही, म्हणून सुकी काय न्यावी हा प्रश्न असतो. त्यासाठीच हा प्रश्न मी तुमचा सॉल्व करायसाठी ही भाजी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर खूप छान होते ही भाजी आणि एक वेगळ्या पद्धतीची भाजी मी आज इथं शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. विशेष म्हणजे लहान मुलांनासुद्धा अतिशय आवडेल अशी ही भाजी केलेली आहे. तर यामध्ये काही सिक्रेट मसालेसुद्धा टाकलेले आहे. मसाले नेहमीसारखे साध्या घरातल्या वस्तूंचेच आहे, पण ती वेगळ्या पद्धतीची भाजी मी बनवून दाखवलेली आहे. तर लहानेच काय मोठेसुद्धा खूप आवडीने खातील अशी ही भाजी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे सकाळच्या घाईच्या वेळेस बनवण्यासाठी एकदम असा बेस्ट पर्याय म्हणून ही भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सोपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. आता इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम शिमला मिरची घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर ह्या मिरच्या छान मस्त अशा मिठाच्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर सगळ्या भाज्या स्वच्छ मिठाच्या पाण्यातच धुवा, जेणेकरून आजारापासून वा तुमचा बचाव होईल. तर अशा प्रकारे ह्या मिरच्या छान कट करून घेतल्या. तर ह्यामधल्या आपल्याला बिया घ्यायच्या नाही, तर बिया एवढ्या रुचकर लागत नाही. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ठेवू शकतात, पण मी बिया सगळ्या काढून घेतल्यात आणि अशा प्रकारे हे मिरची कट करून घेतली. तर ही मिरची कट करताना नेहमी लक्षात ठेवा, सुरी अशी झिगझॅगची घ्यायची, म्हणजे मिरची लगेच कट होते. जर तुम्ही प्लेन पातीची सुरी घेतली तर त्याने ही मिरची लवकर कट होत नाही. झिगझॅगची सुरी घेतली तर अगदी पटापट मिरची कट होतात. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्या मी छान बारीक कट करून घेतल्यात. साहित्य आपल्याला लागणार आहे बारीक कट केलेला टोमॅटो, एक टीस्पून जिरं, त्यानंतर बारीक कट केलेली दोनशे पन्नास ग्रॅम शिमला मिरची, त्यानंतर एक टीस्पून मोहरी, थोडासा चिमूटभर हिंग, हिंग आवर्जून टाका कारण शिमला मिरची पचायला थोडी जड असते, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि त्यानंतर चिमूटभर हळद, बारीक कट केलेला कांदा, तो पण मध्यम आकाराचाच मी घेतलेला, त्यानंतर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं याची पेस्ट.
तर अशा प्रकारे साहित्य आहे आणि एक टेबलस्पून बेसन पीठ. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि तेल तापल्यानंतर यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया. तर मोहरी छान मस्त फुललेली आहे आता आपली. मोहरी फुलल्यानंतर त्यामध्ये आता आपण जिरे टाकून घेऊया. तर जिरे मोहरी छान फुलल्याशिवाय आलं लसूण पेस्ट कधीही टाकू नका, नाहीतर फोडणी तुमची छान व्यवस्थित लागणार नाही. आता जिरे बघा खूप छान मस्त असे फुलून आलेले आहे. आता त्याच्यामध्ये ही आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि छान हलकासा सोनेरी रंग येईल तोपर्यंत परतून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही जर फोडणी कुठल्याही भाजीला दिली तर ती छानच बसते. आता हलकासा सोनेरी लसूण झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. तर कांदासुद्धा हलकासा आपल्याला मऊ पडेल तोपर्यंत शिजू द्यायचा आहे. तर खूप जास्त असा ब्राऊन आपल्याला हा कांदा करायचा नाही. कुठलीही सुकी भाजी करताना जर तुम्ही त्या भाजीत कांदा टाकत असाल तर तो खूप जास्त असा ब्राऊन करायचा नाही. तर तो भाजीमध्ये तो खूप जास्त ब्राऊन केला तर असा खाताना थोडा कचकच लागतो. तर बघा हलकासा आता मस्त सोनेरी झालेला आहे, मस्तच खूप छान अशी ही भाजी लागते. आता त्यामध्ये आपण हा बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ शिजेल तोपर्यंत छान शिजवून घेऊया. टोमॅटो जर हा पटकन शिजवायचा असेल तर यामध्ये किंचित मीठ टाकायचं आणि एक मिनिटभर झाकण ठेवून छान शिजू द्यायचा, अगदी लगेच मऊ होतो. तर आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवून एक मिनिटभर याला मस्त शिजू देऊया. तर एका मिनिटानंतर तुम्ही बघाल तर खूप छान असा मऊ झालेला असतो हा का टोमॅटो. बघा एका मिनिटानंतर आपण बघितलं तर किती छान मस्त असा मऊ झालेला आहे टोमॅटो. टोमॅटो छान मऊ शिजला ना की भाजीला एक वेगळीच टेस्ट येते आणि रंगसुद्धा भाजीला खूप सुंदर येतो. आता आपण इतर कोरडे मसाले टाकून घेऊया. तर कोरडे मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आपल्याला. लाल मिरची पावडर तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. त्यानंतर धना पावडर टाकायची आहे. तर धना पावडर ही नक्की आवर्जून टाका, यामुळे भाजीला चव ही खूप सुंदर येते. आणि हिंगसुद्धा आवर्जून टाकायचं आहे, कारण ही भाजी पचायला हिंग टाकला तर हलकी होते, कारण आपण यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकणार आहोत आणि शिमला मिरची मुळात थोडी जड असते पचायला, म्हणून हिंग हा आठवणीने टाका. आता छान मस्त हे मसाले छान परतून घेऊया. यामध्ये हळदसुद्धा मी टाकलेली आहे, पण ती स्किप झालेली आहे स्टेप. तर छान मस्त असं त्याला तेल सुटल्यानंतर गॅस हा मध्यमच ठेवायचा, खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर हे मसाले टाकल्यानंतर आधीच ते कोरडे असतात तर जळून जाण्याची शक्यता असते. तर वा मस्तच खूप छान असा त्याला रंग सुटलेला आहे. आता यामध्ये बारीक कट केलेली ही शिमला मिरची टाकून घेऊया.
छान मस्त आता याला परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही शिमला मिरची शिजवताना पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. आपण फक्त आणि फक्त वाफेवरतीच ही शिमला मिरची शिजवून घेणार आहोत. तर आता मस्त हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान मस्त मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे मीठ सगळं एकत्र लागलं पाहिजे. तर टोमॅटो शिजवताना थोडं टाकलं म्हणून मीठ थोडं बेतानेच टाका. तर अशा प्रकारे आता ही भाजी आपली छान अशी परतून झाली. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तर हे अगदी ऑप्शनल आहे, पण जरूर टाकून बघा. टाकली तर भाजी खूप सुंदर लागते, कारण हे जाडसर जे शेंगदाण्याचं कूट आहे ना, खाताना दाताखाली आल्यानंतर खूप सुंदर असा त्याचा फ्लेवर येतो. म्हणून हे मी आवर्जून टाकलेले आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता झाकण ठेवून ही शिमला मिरची छान मऊ होईल तोपर्यंत शिजू द्या. तर साधारण पाच ते दहा मिनटं लागतात ही शिजायला मध्यम आचेवर. तर बघा पाच ते दहा मिनिटानंतर आपली मिरची अशी छान मस्त शिजून झालेली आहे तयार. वा, अगदी घरभर म्हणजे खूप सुंदर असा सुगंध पसरलेला आहे घरभर आणि खूप छान दिसायला पण झालेली आहे. पण आता आपण ही भाजी अजून रुचकर होण्यासाठी अजून याच्यामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकणार आहोत. तर ती साहित्य म्हणजे आपण यामध्ये अगदी थोडंसं बेसन पीठ भुरभुरणार आहोत. तर हे बेसन पीठ आहे ना, खूप जास्त आपल्याला टाकायचं नाही, अगदी थोडंसंच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त जर तुम्ही टाकलं तर ही भाजी खूप कोरडी होते, म्हणून अगदी किंचित एक टीस्पून टाकलं तरी भरपूर होतं. तर अशा प्रकारे बेसन पीठ असं छान टाकून घेतलं आणि हे छान असं परतून घेतलं आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा एक ते दोन मिनिट ही भाजी छान बारीक गॅसवरती शिजू दिलेली आहे. तर आता मध्यम गॅसवरती सुद्धा ठेवायचं नाही, कारण बेसन पीठ टाकल्यामुळे ही भाजी जळण्याची शक्यता असते. म्हणून अगदी लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला एक ते दोन मिनिट छान शिजू द्यायची आहे. चला तर मग आता भाजी बघूया दोन मिनिटानंतर. तर बघा भाजी मस्त आपली अशी तयार झालेली आहे आणि गॅस मी आता बंद केलेला आहे. तर खूप सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी बनवतानाची एक तुम्हाला अडचण अशी सांगते की ही भाजी बनवली की कढईला अशा प्रकारे खूप लागते, पण ही भाजी अशी लागू नये ह्यासाठी सोपा उपाय म्हणजे शिजल्या गॅस बंद केल्यानंतर पाच मिनटं झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचं. अगदी लगेच बघा खाली लागलेली भाजी लगेच निघते, खूप जास्त अशी कढईला अजिबात चिटकत नाही. म्हणून ही ट्रिक नक्की यूज करा की तुम्ही ही कुठली कोरडी भाजी करताना जर कढईला खूप लागली असेल तर गॅस गरम बंद केल्यानंतर पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून तशीच ती भाजी ठेवायची आणि सराट्याच्या साह्याने पूर्ण कढई अशी काढून घ्यायची, अगदी लगेच निघते. तशा प्रकारे आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता मस्त हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून मस्त आपण हे टिफिनला भरून घेऊया. तर अशी आपली सुंदर रुचकर आणि झटपट अशी शिमला मिरचीची भाजी तयार आहे. तर अगदी खूप सुंदर झालेली आहे आणि यामध्ये काही मसाले टाकले त्यामुळे ही भाजीची चव अधिकच वाढलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त अशी कोरडी किंवा खूप जास्त अशी घट्ट भाजी झालेली नाही. तर अगदी शिळ्या पोळीसोबत किंवा गरमागरम फुलक्यांसोबत सुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. जर गरमागरम नसले तरी थंडागार चपातीसोबत सुद्धा ही भाजी अप्रतिमच लागते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी होते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye. जर अशाच नवनवीन रेसिपीसाठी श्रुतीज कॉर्नरला सबस्क्राईब करा.